कसं आहे माहिती आहे का, टी व्ही चॅनलवर अनेक सिरियल येत असतात, जात असतात, पण मात्र काही सिरियल म्हणजे काही मालिका अशा असतात की त्या मोठ्या प्रमाणात आठवणीत राहतात आणि त्यामध्ये जे असणारे कलाकार आहेत त्यांची नावंसुद्धा चांगली आठवणीत राहतात आणि त्यांचं नाव काढलं, त्यांचा फोटो बघितला की त्या एपिसोडची, त्या सीझनची एक आठवण येते. अशाच पद्धतीने एक रियालिटी शो मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला होता आणि तो होता बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन. आता बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये वेगवेगळे क्षेत्र क्षेत्रामधले वेगवेगळे कलाकार घेतले होते, त्यामुळं बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं होतं. त्याच्यामध्ये मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतले कलाकार होते, त्याच्यामध्ये काही गायक होते, सिंगर होते, तर काही जण रील स्टारसुद्धा होते. मग त्याच्यामध्ये सूरज चव्हाणसुद्धा नाव येतं आणि सूरज चव्हाणमुळं सुद्धा बिग बॉसचं पाचवं सीझन गाजलं हे अनेकांनी मान्य केलं, म्हणून त्याला विजेतासुद्धा केलं. पण मात्र या बिग बॉसच्या घरामध्ये एक चर्चा होती, ती म्हणजे निक्की आणि अरबाजची. एकीकडं बिग बॉसच्या घरामध्ये दिलेला जो टास्क आहे, जे खेळ आहेत आणि जे काही भांडणं आहेत यामध्ये निक्कीचा पहिला नंबर होता, हे आपण बिग बॉसमध्ये पाहिलेलंच आहे. पण मात्र त्या भांडणाबरोबरच निक्कीचा आणि अरबाजचा रोमांससुद्धा सुरू होता आणि आता बिग बॉस बघावं का नाही असा देखील प्रश्न अनेकांना पडला होता. पण मात्र बिग बॉसमध्ये झालेली जी ओळख आहे ती अजूनही निक्कीची आणि अरबाजची कायम आहे आणि त्यानंतर त्यांनी नेमकं काय केलंय तेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे कलाकार सहभागी झाले होते. काही जणांची नावं ही मोठ्या प्रमाणात चर्चेत आली होती आणि त्यांनी ते बिग बॉस सीझनसुद्धा गाजवलं होतं. त्यामध्ये पहिलं नाव होतं सूरज चव्हाणचं. सूरज चव्हाणनं बिग बॉसचं पाचवं सीझन गाजवलं म्हणून तो त्या ठिकाणी विजा झाला विजयी झाला. तर दुसरं नाव होतं ते म्हणजे निक्कीचं. आता निक्की कशा पद्धतीने भांडत होती, काय करत होती हे सगळं आपण पाहिलेलं आहे. पण निक्की दुसऱ्या एका कारणामुळे चर्चेत होती, ती म्हणजे अरबाजसोबतच्या असणाऱ्या लव्ह स्टोरीबद्दल. आता यांचं सूत बिग बॉसच्या घरामध्ये कशा पद्धतीनं जुळलं होतं, कशा पद्धतीनं ते कॅबिनमध्ये बोलत होते, कुठं बोलत होते, एकमेकांना चिटकत होते, हे बिग बॉसच्या घरामध्ये स्पष्टपणानं दिसत होतं. मग आता बिग बॉसमध्ये हेच बघायचं बाकी होतं का, आता आम्ही बिग बॉस बघणार नाही, अशा कमेंटसुद्धा मोठ्या प्रमाणात येत होते. मग आता बिग बॉसमधून बाहेर गेल्यानंतर या दोघांची अजूनही जोडी कायम आहे आणि या दोघा जणांनी आता वेगळ्याच पद्धतीचं फोटोशूट करून पुन्हा एकदा प्रेक्षकांना धक्का दिलाय. आता हे तुम्ही काही फोटो पहा. आता या फोटोमध्ये तुम्हाला निक्कीचा आणि अरबाजचा एक वेगळाच अंदाज दिसत असेल की कशा पद्धतीनं दोघा जणांनी एकसारखेच कपडे घातलेले आहेत आणि एक वेगळाच आदा, वेगळाच अंदाज दोघा जणांनी दाखवलेला आहे. आता या दोघा जणांची लव्ह स्टोरी अशाच पद्धतीनं सुरू आहे. आता हे दोघं जण लग्न करणार आहेत, पण नेमकं कधी करणार आहेत, काय करणार आहेत याचं काहीही अजून सत्य समोर आलेलं नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं या दोघा जणांची जोडी बिग बॉसच्या घरामध्ये हिट ठरली होती त्याच पद्धतीनं आयुष्यभर हिट ठरेल का आणि हे दोघं जण लग्न करतील का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.